भारतीय डाक विभाग, आपण त्याला पोस्टल सर्व्हिसही म्हणतो, त्याच पोस्टाच्या ह्याच्यात आता नवीन बँकिंग सेवा सुद्धा सुरू झाल्या. मात्र या बँकिंग सेवा जशा सुरू झाल्या तसं पोस्टात लागलेले काही महाभाग मात्र सर्वसामान्य जनतेच्या पैशावर कसे तुटून पडतात, कसा ते या कष्टानं पै पै जमवलेल्या या पैशांचा घास घेतात, आपण आजच्या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. घटना आहे नागपूरची. नागपूरच्या काटोल तालुक्यातलं दिग्रस गाव. या दिग्रस गावामध्ये एक पोस्ट ऑफिसचं जे पोस्ट पेमेंट बँक आपण म्हणतो त्याचं कार्यालय आहे. इथं सिंधुबाई बाळबुधे नावाची एक व्यक्ती जी आहे ही दो दोन हजार बावीस पासून जवळपास काम करते. या पोस्ट बँकेत काय आहे, पोस्टल बँकेच्या सर्वात मोठ्या कोणत्या असतात, ज्या बचत ज्या स्कीम असतात पोस्टाच्या, त्या खूप म्हणजे आपण त्याला म्युच्युअल फंड वगैरे सुद्धा आता पोस्टात लागू होते. आणि त्याचबरोबर पोस्टात एफ डी वगैरे असतात, पेन्शनर्स असतात. त्याच्यानंतर आता लाडक्या बहिणीचे सुद्धा जे पैसे आहेत ते आपण पाहिलं की ते पोस्टात त्याच्यामुळे लाईन लागलेली आहे. आता इतर बचत खातं, त्यामुळे काय आहे की लोक विश्वासानं पोस्टल बँकेत जातात, सरकारी बँक आहे, आपले पैसे डुबणार नाहीत असं त्यांना वाटतं आणि एक पोस्टावर ते विश्वास ठेवून तो व्यवहार पार पाडत असतात. दोन हजार बावीस पासून इथं जी व्यक्ती काम करते सिंधुबाई बाळबुधे, हिनं काय केलं तर जर पोस्टात कोणी पैसे भरायला आलं, कोणी एखादे एफ डी करायला आलं, या मॅडम त्या पैसे घेतात, त्याची एक डुप्लिकेट पावती त्यांना देतात, ओरिजिनल पावती देत नाहीत, डुप्लिकेट पावती देतात आणि त्या पावतीसोबतच त्यांचं पासबुक मात्र त्यांना आज देऊ उद्या देऊ अपडेट करू असं सांगून टाळलं जातं. त्याचबरोबर त्याला आपण काय म्हणतो की पैसे भरतो आपण आणि पैसे जे विड्रॉल स्लिप असते ते विड्रॉल स्लिपवर ही बाई त्यांच्या सह्या घेऊन टाकते, जेणेकरून ते माणसं गेल्यानंतर ते पैसे त्या स्लिपच्या सहाय्यानं ती आपल्या बँक खात्यात वळती करून घेते. मग अशा पद्धतीनं हा पूर्ण भ्रष्टाचार चालत होता दोन हजार बावीस पासून. मग काय झालं, लोकांना आता काही कामानिमित्त पासबुकची गरज पडते, पासबुक लागतं, त्यावेळेस या बाईनं पासबुक द्यायला चालढकल करणं सुरू ठेवलं. शेवटी लोक चिडले आणि मग चिडून त्यांची जी कंप्लेंट आहे ते पोस्टमास्तर जे आहेत त्यांच्याकडे गेली, मात्र कार्यवाही नाही. त्यानंतर पोलिसांमध्ये गेले, मात्र पोलिसांनाही कार्यक्रम रेंगाळताच तिथे काहीच झालं नाही. शेवटी भरपूर लोक समोर येत गेले आणि मग कुठेतरी तपास यंत्रणांवर, पोलिसांवर, पोस्टमास्तरांवर दबाव आला आणि मग त्या दबावानंतर संबंधित जी महिला आहे तिच्यावर गुन्हा दाखल झाला. मग आता काय झालं की त्या बाईला ज्यावेळेस विचारलं की तो सगळं का केलं, तर तिचं म्हणणं आहे की मी माझ्या मुलीच्या लग्नासाठी म्हणून पैसे जमा करायचं ठरवलं आणि मग त्याचाच भाग म्हणून मी हा पैसा घेतला. पण ती जी अमाऊंट आहे ती जवळपास दीड कोटीच्या आसपास सांगितलं जाते आणि त्या जी आरोपी आहे सिंधुबाई बाळबुधे, हिचं म्हणणं आहे की मी एकटीनं सगळे पैसे घेतलेले नाही आहेत, त्यामुळे मला कोणतरी फसवायचं काम करतंय, मला उगाच पुढे केलं जातंय. मग याचाच अर्थ त्याच्यात या रॅकेटमध्ये अजूनही काही पोस्टाचे कर्मचारी जे आहेत ते सामील आहेत का, हा एक प्रश्न उभा राहतो.
आता पोस्टासारख्या विश्वासार्ह संस्थांमध्ये जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होत असेल तर सर्वसामान्य माणसानं कष्ट करून आपला कमावलेला पैसा नेमकं कुठं ठेवायचा, याचा वाली कोण आणि याची संरक्षण जे आहे त्या पैशाला हे सरकार देऊ शकतं का, देणार आहे का? आता हे तपासातून काय पुढे येते याच्यावरच ठरेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.